संत सोपानकाका सहकारी बँक लिमिटेड, सासवड. स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांच्या पंचाहत्तराव्या जयंतीनिमित्त पुणे विभागातील पाच जिल्हे आणि सत्तावन्न तालुक्यातील माध्यमिक विद्यालयात राबवलेल्या संत सोपानकाका सुंदर माझी शाळा अभियान स्वच्छ आणि सुंदर शाळा पारितोषिक वितरण समारंभ मंगळवार दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता. स्थळ आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन, सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आपले नम्र संत सोपानकाका फाउंडेशन, संत सोपानकाका सुंदर माझी शाळा अभियान समिती. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. जुन्नर तालुक्यातील ओतूर येथील वडार वस्तीच्या जवळ असणाऱ्या पानसरे यांच्या मालकीच्या जुनाट बिल्डिंगमध्ये एकटेच राहत असणारे नवाब अहमद शेख वयवर्ष बहात्तर यांचा शनिवारी दिनांक आठ जून रोजी खून करण्यात आला होता. हा खून सात जणांनी दरोड्याच्या उद्देशानं केला असल्याचं निष्पन्न झालं असून या प्रकरणी सात जणांना अटक करण्यात आली असून यातील चौघे जण अल्पवयीन असल्याचं ओतूर पोलिसांनी सांगितलंय. विलास बाबा वाघ वयवर्ष वीस, प्रकाश बाबा वाघ वयवर्ष एकोणीस, भीमा गणेश हिलम वयवर्ष पंचवीस, तिघेही राहणार ओतूर, तालुका जुन्नर यांच्यासह इतर चार अल्पवयीन मुलांना अटक केली आहे. मयत शेख हे ओतूरच्या मार्केट यार्डमधील एका कांदा आडतदाराकडे मास्तर म्हणून काम करत होते. आरोपींनी खून केल्यावर कोणतेही धागेदोरे मागे ठेवले नसताना हा खुनाचा शोध लावणं पोलिसांपुढे एक आव्हानच होतं. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवून स्थानिक गुन्हे शाखा आणि ओतूर पोलीस ठाणे असे दोन तपास पथके तयार करून घटनास्थळाकडे येणाऱ्या रस्त्यावरील सर्व सीसीटीव्ही फुटेज तपासले. घटनास्थळाजवळ घटनेच्या अगोदर सात जणांची संशयित हालचाल आढळून आली. त्याप्रमाणे आणि खबऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. तसेच त्यांच्याकडून मृताचे दोन मोबाईल जप्त करण्यात आले आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, ओतूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.